जय श्रीराम मित्रांनो, आजचं हे सरप्राईज गिफ्ट बापासाठी लहान मुलाकडून.
घे रे.
आज भाचीचं लग्न असल्यामुळे लहान बंधू अनिल, आम्ही त्याला बालू म्हणतो, संभाजीनगर येथून आला होता. कालच त्यानं सांगितल्याप्रमाणे कोल्हार येथील दौड पाटील यांच्या शोरूममध्ये जाऊन टुनवाल कंपनीची ही गाडी घेऊन ठेवलेली होती. किंमत 45,000 असल्यामुळे वडिलांना सांगितलं नव्हतं. लग्नाला जायचं होतं म्हणून गाडी डायरेक्ट दौड पाटील यांनी घरी पोच केलेली होती. गाडी तशीच ठेवून आज सोमवारी मंदिरासमोर गुरुवर्य राजेंद्र गुरु ठोंबरे यांच्या मंत्रोपचारात ग्रामस्थांच्या समवेत पूजन केलं होतं. कारण सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांबेरेच्या परंपरेप्रमाणे वाहन लहान असो की मोठं, जुनं असो की नवीन, ते मंदिरासमोर पूजा केल्यानंतरच वापरलं जातं. गाडी पूजा केल्यानंतर लगेचच मेडिकलवर नेली होती, कारण वडिलांना गाडी येत नव्हती. त्याचं कारणही असंच होतं मित्रांनो की काही दिवसापूर्वी मी माझी पहिली नवीन गाडी घेतली ना, त्यावेळेस वडिलांनी मला न सांगता गाडी घेऊन गेले होते. गाडी पहिल्याच गिअरवरती स्प्लेंडर गाडी चालवताना त्यांच्या लक्षात आलं नाही, त्यांनी गाडी डायरेक्ट हॉटेलमध्ये घातली होती. म्हणून त्यांना मेडिकलची दुपारची सुट्टी झाल्यानंतर त्यांना गाडी शिकवायची होती. आता तुम्ही म्हणाल की बापाला शिकवतो का, काय शिकवतो? तर बापाला गाडी शिकवतो याचा नक्कीच अभिमान आहे. ज्या बापानं लहानसं मोठं करताना कष्ट करून त्याच्या चेहऱ्यावर पडलेल्या प्रत्येक सुरकुत्यांनी आम्हा दोघा भावांचं आयुष्य घडवलं आहे. त्या सातवी शिकलेल्या बापाला माझी मुले शिकली पाहिजे यासाठी रात्री कारखान्यात व दिवसा खडी उचलायला आईच्या बरोबर जायचा. एक वेळ अशी होती मित्रांनो की मामाच्या गावाला आम्हाला दोघांना आईला घेऊन जायचा. एकदा आई आणि वडील दोघेही झरीकाठीहून येत असताना गावापासून काही अंतरावर असलेल्या खंडोबाच्या माळावर चढा असल्यामुळे आई खाली उतरून चाललेली होती. गावातील एक सद्ग्रस्त गाडीवरून मागून येत होता. आई वडिलांना पाहिल्यानंतर म्हणाला की चला यायचं का गाडीवर?
इंडिकेटर द्यायचं आपल्या गाडीचं जिकडे वळायचं ना, आपल्या तिकडे इंडिकेटर द्यायचं.
आई लगेच नाही म्हणाल्यावर त्यांनी सांगितले, चला तुम्हाला तरी कधी गाडीवर बसायला भेटायचं.
पहिले इंडिकेटर थोडं जवळ रस्ता.
त्यावेळेस वडिलांच्या मनात हा प्रश्न आला होता की खरंच आपल्याला कधी गाडीवर बसायला भेटायचं.
स्पीड सारखं धरून चालायचं, म्हणजे अडचण नाही.
मित्रांनो, हे ज्यावेळेस त्यांनी मला सांगितलं ना, त्याच दिवशी हे स्वप्न तो माणूस आम्हाला देऊन गेला होता. म्हणून माझ्या गाडीवर सोपानराव आणि माझ्या भावाच्या गाडीवर विमल आईसाहेब हे नाव लिहिलेलं आहे.
लोक मुलांची नावं टाकतात, आम्ही आमच्या बापाचं आणि आईचं नाव टाकलं आहे. म्हणून म्हणतो मित्रांनो, लोक काहीही म्हणतील, लोक तुमच्या विषयी जे स्वप्न पाहता ना, ती प्रत्येक स्वप्न खोटी करा. दुसऱ्यांच्या रेषा पुसण्यापेक्षा आपली रेषा मोठी करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपला चॅनल आपल्याच माणसांसाठी. मी सुनाना गागरे पाटील, सुंदर माझं गाव, श्री क्षेत्र तांभेरे येथून. धन्यवाद.